या सगळ्या वाटचालीच्या दरम्यान आता महाराष्ट्राची विधानसभेची निवडणूक येऊ घातलेली आहे, काय तयारी आहे?
राज्यामध्ये त्या दिवशी सुद्धा राष्ट्रवादी पक्षाचा वर्धापन आमच्या नगर जिल्ह्याला त्याचा बहुमान मिळाला.
जी,
राष्ट्रवादी पक्षाचं वर्धापन दिनी सुद्धा सर्वच पक्षातील सर्व नेते मंडळी असो किंवा खालच्या थरातल्या कार्यकर्त्यांनी सुद्धा ही खूणगाठ बांधली की या राज्यामध्ये आता महाविकास आघाडीचंच सरकार आलं पाहिजे आणि सगळ्यांनी निर्धार केला.
पुढं काय तुमची जबाबदारी काय?
आमची जबाबदारी सगळ्यांची जबाबदारी, उद्या माझ्यासारख्याची जबाबदारी, पक्ष नेतृत्व जी जबाबदारी देईल ती जबाबदारी पार पाडली पाहिजे.
अच्छा,
पक्षाने जबाबदारी देण्यापेक्षा आपण दोन पावलं पुढं चाललं पाहिजे. आपल्याला पक्षाने आदरणीय पवार साहेबांनी आपल्या स्वप्नात कधी आपण लोकसभेचा विचार न केला, ती लोकसभेची संधी मिळाली. आज आपलं पक्षासाठी काहीतरी करणं हे आपलं देणं लागतं. ते.
पण आता.